पुणे लोकसभेची दुरंगी दिसत असणारी लढत आता तिरंगी दिसणार आहे. खऱ्या अर्थाने अपक्षही मी निवडणूक लढणार असं वसंत मोरे म्हटले होते, परंतु आज त्यांची वंचित बहुजन आघाडीकडून पुणे लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. आपल्या समेत आहेत महाविकास आघाडीचे उमेदवार, अर्थात काँग्रेसचे उमेदवार रवींद्र भाऊ धंगेकर भाऊ. खऱ्या अर्थाने दुरंगी दिसत होती लढत, परंतु आता तिरंगी होणार आहे. वंचितचे वसंत मोरे आता रिंगणात असणार आहे. काय आपली भावना आहे?
लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहेत आणि सगळ्यांनी निवडणुका लढवलं पाहिजे, ती लोकशाही खऱ्या अर्थाने. आणि आजच्या काळामध्ये लोकशाही कुठे चालली आपण बघितलं असेल आणि लोकशाहीसाठी लढणारे जे india फ्रंट आहे त्याच्या मागे ही जनता उभी राहील असा माझा विश्वास आहे. आणि आज मताचं जर विभाजन होत असेल तर जनता त्याचा विचार करत राहते, कारण मताच्या ज्या विभाजनामध्ये जर लोकशाही आणि लोकशाहीचा स्तंभ जर राहिलाच नाही तर हा देश राहणार नाही आणि हा देश राहिला नाही तर मग लोकशाही राहणार नाही. म्हणून आज लोकशाहीच्या दृष्टीने india फ्रंट ही रस्त्यावर उतरलेली आणि जनता ही india फ्रंटच्या पाठीशी उभी राहील हा माझा विश्वास आहे.
भाऊ, 2019ची आपण जी लोकसभा निवडणूक पाहिली, खऱ्या अर्थाने त्या 2019च्या निवडणुकीमध्ये वंचितचा जो मोठा फटका बसला तो काँग्रेसला बसला. या ठिकाणी दोन राष्ट्रीय पक्ष समोरासमोर लढत आहे, एक भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आणि तुम्ही आहात, परंतु आता वंचितचा उमेदवार दिला जातोय. आपलं नुकसान होईल असं आपल्याला वाटतंय का, किंवा ते नुकसान होऊ नये? वंचितने ज्या पद्धतीने राजर्षी शाहू महाराजांना पाठिंबा दिला, नागपूरमध्ये पाठिंबा दिला, त्या पद्धतीने तुम्हालाही पाठिंबा द्यावा किंवा वंचितने उमेदवार देऊ नये यासाठी आपण काही प्रयत्न केले होते का?
नाही, विषय असा आहे बघा, आता लोकशाहीमध्ये मी पहिल्यांदा म्हणलो की कोणाला कुठं निवडणूक लढवता येते आणि india फ्रंटमध्ये प्रकाशजी आंबेडकरांना घ्यावा असं सगळ्यांची म्हणणं होतं. सगळे नेते तयार होते. जो वंचितचा मतदार आहे ह्याची बी इच्छा होती की प्रकाश आंबेडकर साहेबांनी ह्याच्यामध्ये विलीन म्हणजे एकत्र यायला पाहिजे आणि त्यांचे उमेदवार लढवले पाहिजे. पण आज काही वाटाघाटीमध्ये काही जागा दिल्या असेल किंवा नसेल दिल्या, पण त्याच्यामधनं ते परत निवडणूक वेगळी लढतात. पण ही निवडणूक वेगळी लढत असताना लोकशाहीला घातक असं मतदान आपण आता हे मतदार करणार हा माझा विश्वास आहे. कारण लोकशाही जिवंत राहिली पाहिजे आणि ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आहे आणि हे संविधान जर टिकलं तर देश टिकणार आहे आणि संविधानाला जर ताकद आणि बल द्यायचं असेल तर लोकशाहीसाठी लढणारे पक्ष आहेत india फ्रंट, त्यांच्या बाजूने मतदार 100% उभा आहे हा माझा विश्वास.
माझा प्रश्न असा होता की वंचितचा जो मतदार आहे, जर सरळ सरळ लढत झाली तर तो काँग्रेसचा मतदार आहे, परंतु ज्या पद्धतीने वंचितने नागपूरला पाठिंबा दिला, कोल्हापूरला पाठिंबा दिला, त्या पद्धतीने पुण्यासाठी पाठिंबा वंचितने द्यावा किंवा इथे उमेदवार देऊ नये यासाठी तुमच्या पक्षाच्या वतीने तुमच्याकडनं काही मनधरणी करण्यात आली होती का?
बघा, मी सांगितलं, मी ना अख्ख्या सगळेच पक्ष त्यांची मनधरणी करत होते.
नाही, स्पेसिफिक पुणे लोकसभेसाठी
नाही, स्पेसिफिक आता मी छोटा माणूस आहे, माझ्या पक्षाने बी मनधरणी करत होते.
असा काही प्रस्ताव तुमच्यापर्यंत आला होता का?
नाही ना, असं काय नाही. आता पक्षच अख्खा मनधरणी करत होता, मी काय करणार, मी छोटा माणूस आहे. आंबेडकर साहेबांपर्यंत पोहोचणे इतपत मी एवढा उंचीचा काय नेता नाही.
माझा पक्ष बघत होता, पण ते जमलं नसेल, उभा राहिलं.
भाऊ, काही दिवसात आपण पाहतोय की तुमच्या शिक्षणाचा मुद्दा समोर आलेला आहे की समोरचा उमेदवार म्हणजे तुम्ही अशिक्षित आहात, तुमचं शिक्षण कमी असं बोलले जातंय, याच्यावरती काय उत्तर? शेवटचा प्रश्न.
बघा, याच्यामध्ये शिक्षणाचा विषय हा माझ्या राजकीय जीवनामध्ये कधी अडचण आली नाही आणि मी गेली 30 वर्षामध्ये जी जी मुलांना मदती केल्यात, ॲडमिशन केल्यात, ती मुलं एकदम डॉक्टर झाले, वकील झाले, UPSC MPSCमध्ये पास बी झाले. म्हणजे मला ते शिक्षणाची अडचण कधी वाटली नाही. आणि शिक्षणाची ह्याच्यासाठी अडचण वाटली नाही तर माझी समाजाने PhDची मला पदवी पूर्वी दिलेली आणि माझा अनुभव बघता आणि विद्यार्थ्यांना काय पाहिजे ह्याची जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, त्यामुळे मी कायम विद्यार्थ्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला. पण जे ही लोक बोलतात, ज्यांनी हे फेसबुकवर टाकले, तो माणूस बी बेरोजगार आहे आणि या देशाची लोकसंख्या 83% बेरोजगार आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की शिकलेली लोक काय करतात ते आपल्याला दिसते. त्यामुळे शिकलेल्या लोकांनी जर एखादा अडाणी असेल तर अडाणी लोकांची थट्टा करू नये. पण तो अडाणी माणूस शेवटी या देशामध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांनी झाडाखाली शाळा करून बहुजनांना शिक्षणाच्या वाटा मोकळ्या केल्या. त्यांचं शिक्षण 8वी पास आहे. त्याच सांगली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतदादा पाटील यांनी मेडिकल कॉलेज चालू केले या महाराष्ट्रामध्ये. जर ही नजर ही शिकलेल्या माणसांना अडाणी माणसाची बी असती, पण अडाणी हा परिपक्व झालेला असतो, त्याला समाजाचे सगळे खड्डे खुड्डे खड्डे आणि माहिती असतात, समाजाला काय पाहिजे ह्याची माहिती, आणि ती समाजाची PhD करणारी लोक होती. आणि मलाही समाजाने 30 वर्षापूर्वी PhDची पदवी दिलेली. त्यामुळं शिकलेल्या माणसांपेक्षा जास्त मी काम करतो. आत्ता वाजलेत किती 11, तरी मी ऑफिसला बसून तुमच्यासमोर लोकांची कामं करतोय आणि लोकांना काय पाहिजे ते द्यायचा आपण प्रयत्न करतोय. आणि जी विद्यार्थी अनेक आहेत त्या अनेक विद्यार्थ्यांना उभारी देण्यासाठी मी प्रयत्न केला.
भाऊ, आमदारकीचं एक वर्ष पूर्ण झालेलं आहे, तर लोकसभेचा तुमचा प्रवास सुरू आहे, विजयाचा विश्वास कितपत वाटतोय?
बघा, मी लढणार आणि जिंकणार, कारण मी पुणेकरांचा उमेदवार आहे आणि पुणेकर कधीच हरत नाही, पुणेकर हरूच शकत नाही आणि पुणेकरांसाठी मतं मागणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे पुणेकर मला सोडणार नाही. आणि कार्यकर्ता जिवंत ठेवण्याचं काम 30 वर्ष त्यांनी केलं. एक जर कार्यकर्ता जर राजकारणातून बाजूला झाला तर समाजाची मोठी हानी होती, पुणेकरांना माहिती. आणि म्हणून तिरंगी लढत दुरंगी लढत असं काय नाही होणार, पुणेकर माझ्या पाठीवर आशीर्वाद देतील हा माझा विश्वास आहे.
मी शिकलोय किती यापेक्षा मी अनेकांना शिकवलंय आणि मी त्या ठिकाणी PhD घेतलेली आहे. खरं तर वंचितचा फॅक्टर या पुणे शहरामध्ये कितपत राहील यापेक्षा मतदार माझ्या बाजूने आहे आणि मतदार निर्णय घेणार आहे आणि किंबहुना मतदारांनी तो निर्णय घेतलाय. आगामी काळामध्ये मी पुणे या लोकसभेचा खासदार असेल असाही विश्वास या ठिकाणी रवींद्र भाऊ धंगेकर यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन प्रसन्न तरडेसह मी atulpardeshi, आपलाआवाज, पुणे.